शेतकरी मित्रांनो, आज आपण मिरची लागवडीला सुरुवात केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं आज आपली मिरची लागवड चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपली मिरची लागवड ही पाच बाय सव्वा फूट अशा पद्धतीनं सरळ सरळ पद्धतीमध्ये आपली लागवड चालू आहे. तर कसं कशा पद्धतीनं आपण नियोजन केलेलं आहे तर ही सविस्तर माहिती आपण अगदी कमी वेळामध्ये या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, राम राम. सांडोळचा शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आणि हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर आपल्या फेसबुक पेजमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच आपण बेड पाडते वेळेसच त्याच्यामध्ये भेसळ डोस दिलेला आहे, तो व्हिडिओसुद्धा आपण टाकलेला आहे. तर भेसळ डोसमध्ये आपण एकरी प्रमाण तुम्हाला सांगतो पुन्हा एकदा. एकरी आपण दोन पोते डी ए पी, एक पोतं पोटॅश, तीन पोते लिंबोळी पेंड, एक मायक्रोन्यूटनचं किट आणि चार किलो फर्टिरा अशा पद्धतीनं एवढा भेसळ डोस आपण जमिनीमध्ये दिलेला आहे. त्याच्यानंतर आपण वीस एम एमचे दोन थेबं कातरून घेतले, कारण पुन्हा आपल्याला उन्हाळ्यामध्ये पाणी कमी पडू नये ह्या हिशोबानं आपण दोन ड्रीप आतरलेले आहेत. आणि ते सर्व काम झाल्यानंतर मल्चिंग अंथरून घेतली. मल्चिंग झाल्यानंतर आपण मल्चिंगला होलं पाडून घेतली. तर मिरची लागवड करण्याच्या दोन पद्धती आहेत. त्या पद्धतीमध्ये काही शेतकरी झिगझॅग पद्धतीने लागवड करतात आणि काही सरळ पद्धतीमध्ये. तर आपण अशा सरळ पद्धतीमध्येच होलं पाडून घेतलेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपले सव्वा फूट कुठं कमी जास्त झाले असतील, सव्वा फूट दीड फुटाच्या आसपासच आपले सुराख आहेत. तर अशा पद्धतीनं आपली आज सरळ पद्धतीमध्ये लागवड चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये मिरचीची व्हरायटी सांगत असतो, तरी पण शेतकरी आज विचारला आहेत की तुमची कोणती व्हरायटी आहे. तर आपली ही व्हरायटी सिंजेंटा कंपनीची पंचावन्न एकतीस ही काळ्या पाटीची व्हरायटी आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपलं नियोजन झालेलं आहे. आणि जसे जसे आपण शेतीचे कामं करत जाऊ तसे तसे आपण व्हिडिओ तर अपलोड करणारच आहोत. आता ह्याच्या पुढे आपल्याला दोन तीन आळवण्या करायच्या आहेत, त्याला ड्रिचिंग म्हणतात. तर त्याचे व्हिडिओसुद्धा आपण रेग्युलरमध्ये करणार आहोत. त्याला आता फवारण्या करावं लागतील आपल्याला, कारण आता रोप लागवड झाल्यानंतर ह्याला लगेच खरपडे खायला चालू करतात. तर खरपड्यासाठी आपल्याला रोपालाही फवारायचे आणि संपूर्ण रानच फवारून घ्यायचं आहे आपल्याला. तर ती फवारणी कोणती असणार आहे तर ही सुद्धा माहिती आपण त्या पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करा. रोजच्या रोज व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर, फेसबुक पेजवर घेऊन येणार आहोत. धन्यवाद.